सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
कोंदिवडे ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी उषा ठोंबरे यांची बिनविरोध निवड. कोंदिवडे ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी असलेल्या श्री समीर दत्तू गायकवाड यांनी राजीनामा दिल्यामुळे उपसरपंचपद रिक्त झाले होते. यानंतर झालेल्या निवडणुकीत कोंदिवडे ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी उषा ठोंबरे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. उपसरपंचपदी निवड झाल्यानंतर उषा ठोंबरे यांनी ग्रामपंचायतीच्या समाजहिताची कामे प्राधान्याने राबवण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. यावेळी बोलताना उषा ठोंबरे यांच्या वतीने त्यांचे पती अंकुश ठोंबरे म्हणाले, पंचवीस जानेवारी रोजी आमच्या सहकाऱ्यांनी बिनविरोध निवडणूक पार पाडली. ह्यामुळे उषा ठोंबरे उपसरपंचपदी बिनविरोध निवडल्या गेल्या. आम्ही आमचे नेते सुधाकर भाऊ घारे यांच्या नेतृत्वाखाली आणि मधुकर भाऊ घारे यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामविकासा विकासासाठी सदैव कार्यरत राहू. तसेच यावेळी सरपंच प्रमोद देशमुख यांनी म्हटले, आमचे सर्वांचे लाडके नेते आदरणीय सुधाकर भाऊ घारे आणि मधुकर घारे यांच्यामुळे आम्ही ग्रामपंचायतीमध्ये निवडून आलो. आम्ही पाच सदस्य आहोत. प्रत्येकाला एक वर्ष उपसरपंच पद आहे. आज उषा ठोंबरे यांची निवड झाली आहे. आज ही निवडणूक बिनविरोध झाली आहे. महिला म्हणून आम्ही सन्मान करतो. तसेच उपसरपंचपदी उषा ठोंबरे यांच्या माध्यमातून महिलांच्या समस्या सोडवल्या जातील. ग्रामपंचायत सदस्य कल्पना देशमुख यांनी उषा ठोंबरे यांच्या निवडीचे स्वागत केले. त्या म्हणाल्या, मी स्वतः तीन वर्षापासून सदस्य आहे. उषा ठोंबरे यांच्या नेतृत्व नेतृत्वात आम्ही चांगले काम करणार आहोत. नेते सुधाकर भाऊ घारे आणि मधुकर भाऊ घारे यांच्या मार्गदर्शनामुळे ग्रामपंचायतीचा सर्वांगीण विकासासाठी आम्ही प्रयत्नशील राहू. ही निवडणूक प्रक्रिया ग्रामपंचायत सचिव आर जी डोंगरे यांच्या नेतृत्वाखाली पारदर्शक आणि शांततापूर्ण वातावरणात पार पडली. ग्रामस्थांनी उषा ठोंबरे यांना शुभेच्छा देत त्यांच्याकडून अपेक्षित असलेल्या विकास कामांची यादी मांडली. उषा ठोंबरे यांची बिनविरोध निवड ही ग्रामपंचायती ग्रामपंचायतीच्या एकजुटीचे प्रतीक आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली आरोग्य, शिक्षण, स्वच्छता आणि महिला सक्षमीकरण यासारख्या क्षेत्रात चांगली कामगिरी होईल अशी ग्रामस्थांची अपेक्षा आहे.
माझं नाव अंकुश लालू ठोंबरे. आज पंचवीस एक दोन हजार पंचवीस रोजी कोंदिवडे ग्रुप ग्रामपंचायतचे उपसरपंच पदाची निव निवडणूक पार पडली. या निवडणुकीमध्ये सौभाग्यवती उषा अंकुश ठोंबरे यांचं नामनिर्देशन पत्र सादर केलं. आमचे सहकारी यांनी कुठल्याही प्रकारचे नामनिर्देशन पत्र सादर न केल्यामुळं आज ही बिनविरोध निवडणूक पार पडली. तसंच मी आमचे सहकारी त्यांचे पण मी मनपूर्वक आभार मानतो. आज या उपसरपंच पदाचा कार्यकाळ प्रत्येक आमचे सहकारी पाच असल्यामुळे प्रत्येकांना एक एक वर्षाची संधी दिली जाते. आमचे लाडके नेते आदरणीय सुधाकर भाऊ घारे यांच्या नेतृत्वातून तसेच मधुकर भाऊ घारे सरपंच आमचे प्रमोद देशमुख तसेच जगदीशदादा देशमुख आमचे मित्र सहकारी रोहिदास पाटील यांच्या नेतृत्वातून आज हे उपसरपंच पद भेटलं आहे. हे एक वर्ष कुठल्याही प्रकारचं आमच्या कोंदीवडे ग्रामपंचायतमधील कुणालाही म्हणजे जे अडअडचणी असतील, या महिलांच्या असतील किंवा इतर ग्रामपंचायतमधील समस्या असतील, या आम्ही उपसरपंच म्हणून सरपंच आम्ही सर्व एकत्र पार पाडू. उपसरपंच पदाची निवडणूक बिनविरोध झाल्याबद्दल मी माझ्या सर्व सहकार्य यांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि मला अभिमान आहे. तसं आम्ही पुढील पा पाच वर्षे आम्ही सतत एकत्र चांगले एकोपाने काम करत राहू.
माझे नाव कल्पना जनार्दन देशमुख, ग्रामपंचायत कोंदिवडे इथे मी तीन वर्षे झाले सदस्य म्हणून काम करीत आहे. तसेच आज उपसरपंचाची निवड झाल्याबद्दल उषा अंकुश ठोंबरे हिला आम्ही उपसरपंच म्हणून स निवडून दिलेले आहे. तिचे आम्ही आज स्वागत करत आहे. आणि जे काय आमच्या महिलांची काय समस्या असन ती आम्ही उपसरपंच व सदस्य, माजी सरपंच, सरपंच यांना घेऊन तसेच सुधाभाऊ घारे यांचेही सहकार्य करून आम्ही ही पंचायत चालू व तसेच मधुभाऊ यांनाही घेऊन सगळे सहकार्य आम्ही पाच वर्षे ग्रामपंचायत ग्रामपंचायत सहकार्य म्हणून काम करत आहोत.
क्रूर ग्रामपंचायत कोंदिवडेची उपसरपंच पदाची निवडणूक आज पार पडली. मागील दोन वर्षापूर्वी आमच्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय सुधाकर भाऊ यांच्या माध्यमातून तसेच आमचे मार्गदर्शक मधुकर भाऊ घारे यांच्या माध्यमातून ग्रामपंचायतची निवडणूक पार पडली. यामध्ये विविध क्षेत्रातील माझ्या सर्व सहकाऱ्यांनी या ग्रामपंचायतीमध्ये ग्रामपंचायत आण निवडून आणण्यापासून अतोनात मेहनत केली व आम्हाला इथपर्यंत येऊन बसवलेलं आहे. त्यानंतर मागील दोन वर्ष प्रत्येक आमचे माझे सहकारी पाच आहेत, प्रत्येकाला एक एक वर्षाचा उपसरपंच पदाचा कालावधी आम्ही आदरणीय नेते सुधाकर भाऊ यांच्या माध्यमातून ठरलेला आहे. त्याप्रमाणे आमचे सर्व सहकारी एक एक वर्ष प्रामाणिकपणे काम करतात व जेव्हा मुदत संपते तेव्हा ते राजीनामा देऊन एक वर्षाचा कार्यकाल त्यांचा पूर्ण झालेला असतो. आज उपसरपंच म्हणून उषा अंकुश ठोंबरे यांची निवड झाली. आमची सदस्य संख्या एकूण नऊ आहे, त्याच्यामध्ये आमचे सहकारी पाच आहेत व उर्वरित चार त्यांचे आहेत. परंतु त्यांचा कुठल्याही प्रकारचा नामनिर्देशन पत्र त्यांनी सादर केलेलं नाही आणि उषा अंकुश ठोंबरे यांचा एकच अर्ज होता, त्यामुळे ही निवडणूक उपसरपंचाची निवडणूक बिनविरोध झाली. त्याबद्दल मी माझ्या सर्व सहकाऱ्यांना धन्यवाद देतो, कारण कुठल्याही प्रकारचा त्यांनी अर्ज न भरल्यामुळे ही निवडणूक बिनविरोध झाली. आणि महिला म्हणून आम्ही जेव्हा महिला सहकारी असतात त्यांच्या माध्यमातून महिलांच्या ज्या काही अडीअडचणी असतात, काही कामाच्या माध्यमातून असतात, त्या त्याप्रमाणे प्रत्येकाला जे ते कामं घेऊन येतात ते आमचे सर्व सहकारी त्यां आमच्या माध्यमातून सर्व कामं सोडवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न आम्ही नेहमी करत असतो.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोहोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात बी जी चोवीस तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोहोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.